नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. कृषीप्रधान भारत देशातील शेतकऱ्याला शेती परवडत नाही हा शब्द आपल्या कायम कानावर पडतो आणि इथं एक उलट समाजव्यवस्था निर्माण झालेली आहे किंवा करण्यात आलेली आहे की शिक्षित लोकांनी नोकरी करावी आणि अशिक्षित लोकांनी शेती करावी. परंतु केज तालुक्यातील केकानवाडी या गावात दत्ता केकान या उच्च शिक्षित शेतकऱ्याने ही मन मोडीत काढली आहे. कारण दत्ता केकान या शेतकऱ्याचं शिक्षण M.a B.Ed आणि BPEd झालेलं आहे. या शिक्षणाचा फायदा किंवा या शिक्षणाचा अनुभव त्यांनी आपल्या शेतीत करून सुंदर पद्धतीत शेती करत आहेत, शेतीतून उत्पन्न कमवत आहेत आणि महाराष्ट्रातील तमाम युवकांना एक प्रेरणा देत आहेत की उच्च शिक्षित युवकसुद्धा शेती करू शकतो, तोही चांगल्या पद्धतीत करू शकतो. हे जी दत्ता केकान आहेत यांचं शिक्षण काय झालं, हे शिक्षणाकडून शेतीकडे कसे वळले आणि शेतीकडे यांचा पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे, आज आपण पाहणार आहोत. केकान सर, शोध वार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे आपले तमाम शेतकरी बांधव आहेत त्यांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव केकान दत्ता बाबूराव, राहणार केकानवाडी, तालुका केज, जिल्हा बीड येथील मी एक सुशिक्षित आणि पुन्हा शेतीकडे वळलेला एक साधारण शेतकरी आहे.
केकान साहेब, मी तुम्हाला एका शेतकऱ्याला साहेब जाणीवपूर्वक म्हणतोय की तुम्ही बोलत असताना म्हटलात की तुमचं M.a B.Ed आणि BPEd असे उच्च शिक्षित आहेत. एवढं उच्च शिक्षित असताना कुठेतरी चांगल्या जागेवर तुम्हाला जॉब लागला असता किंवा जॉब करू शकला असतात, पण शेतीकडे वळण्याचं कारण काय? तुमचा हा प्रवास म्हणजे शिक्षण टू शेती कसं काय झाला, त्याबद्दल काय सांगाल शेतकऱ्यांना?
बरोबर आहे सर तुमचं बोलणं. मी प्रथमतः B.Ed केलं, BPEd केलं. BPEd केल्यानंतर नोकरीच्या शोधात फिरलो, नोकरी काही मिळाली नाही.
काही जण म्हणले थोडासा आणखी जास्त शिक्षण घेतलं असतंस तर तुला चांगली नोकरी मिळेल. म्हणून मी B.Ed केलं. मुंबईला शासकीय अध्यापक विद्यालय पनवेल इथं मी B.Ed केलं आणि पुन्हा नंतर नोकरीच्या शोधात फिरलो. तुलसी किशन निवासी आश्रमशाळेवर शासनाच्या जे 165 आश्रमशाळा आहेत त्याच्यापैकी एक आश्रमशाळा अंबाजोगाई तालुक्यात आहे. त्या ठिकाणी मी शिक्षक म्हणून आत्तापर्यंत म्हणजे पाठीमागच्या कोरोनाच्या काळापर्यंत काम केलं, शिक्षक म्हणून काम केलं, पण तिथं काही पगार वगैरे मला मिळाला नाही आणि मग मी निराश झालो.
शिक्षक म्हणून काम पाहिलं. हां.
आणि शेवटी काय करावं काय करावं, वडिलाची 3 एकर शेती आहे, त्या शेतीकडे वळलो आणि आता अगदी नंबर 1 व्यवस्थित शेती करून उत्तम जीवन जगत आहे.
आता दुसरा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये बरेचसे आजचे जे युवा पिढी आहे, मग युवक असतील युवती असतील, एवढं तुमच्या इतकं शिक्षण म्हणलं की शेतीत काम करणं त्यांना चालत नाही किंवा जमत नाही किंवा त्यांना ते आवडत नाही. परंतु तुम्ही एवढं उच्च शिक्षित असताना सुद्धा 3 एकर क्षेत्रामध्ये चांगलं उत्पन्न काढतात, तेही कुठली बैलजोडी नाही किंवा काही नाही. तुम्ही या युवकांना कसं कन्वर्ट कराल की शेतीकडे त्यांनी कसं पाहिलं पाहिजे?
अहो, शेती म्हणजेच आपलं काय सर्वस्व आहे. आपल्या वडिलोपार्जित जी शेती आहे ही शेती म्हणजेच आपलं सगळं काय आहे. आपण शिक्षण घ्यायचं, नोकरीच्या शोधात फिरायचं आणि नोकरी जर मिळाली ठीक आहे, तिच्यात समाधान मानून जीवन जगायचं आणि नोकरी नाही मिळाली तर घाबरून जायचं नाही, निराश व्हायचं नाही. आपण जी वडिलोपार्जित शेती आहे त्या शेतीमध्ये अगदी एकदम कमी कष्टामध्ये आणि चांगल्या प्रकारचं उत्पन्न कसं मिळेल, आज सगळं विज्ञान युग आलेलं आहे. ह्या विज्ञान युगामध्ये नवीन नवीन तंत्रज्ञानामधून नवनवीन पिकाद्वारे आपण चांगल्या प्रकारचं पीक घेऊ शकतो आणि आपलं कुटुंब अगदी आरामात जीवन जगू शकतो. नोकरी म्हणजेच आपलं जीवन आहे आणि नोकरीवर अवलंबून राहणं म्हणजे जीवन आहे, हे चुकीचं आहे.
शेतकरी बांधवांनो, आणि आजची जी युवा पिढी आहे, युवा पिढीला हे केकान साहेबांनी शब्द काढलेले एक अंजन आहे की अशिक्षित लोकांनी शेती करावी आणि शिक्षित लोकांनी नोकरी करावी, हे त्यांनी मोडीत काढले. तब्बल त्यांनी 5 ते 7 वर्ष नॉन ग्रँटेड शाळेवर शिक्षक म्हणून काम केलं आणि शेवटी त्यांच्या पदरी निराशा पडली. निराशा म्हणजे हे जे नुकसान झालं हे 5-7 वर्षातलं, ह्याचा पैशात तोल होऊ शकत नाही, परंतु आयुष्यातले यांचे महत्त्वाचे ते 5-7 वर्ष गेले, जे की आता कधीच ते भरून काढू शकत नाहीत. म्हणून आजच्या युवा पिढींना सुद्धा सांगणं आहे की पारंपरिक शेतीला फाटा देऊन आधुनिक पद्धतीची जर कास धरली आणि शेती केली तर 3 एकरमध्ये सुद्धा तुम्ही लाखो रुपये उत्पन्न कमवू शकता, हे यांनी दाखवून दिलं आहे ह्या परिसरातील लोकांना. आपण आता त्यांच्या पुढं पाहणार आहोत की हे 3 एकर शेती कशा पद्धतीत कसतात, त्या त्यांनी वेगळेपण नेमकं काय आणलं. केकान सर, मला एक गोष्ट सांगा, आता 3 एकरमध्ये तुम्ही शेती करतायत, तुम्ही विज्ञानाची एक गोष्ट काढली, तुम्ही ह्याच्यात काय केलं? तुम्ही आता 2 शेती केलेल्या पाहिल्या, पूर्वी तुम्ही बैलजोडीनं आपण शेती करायचो, आता तुम्ही पॉवर विडर घेतलं आणि त्या बैलाची जागा तुम्ही त्या पॉवर विडरला दिली.
हो, बरोबर.
मग पूर्वीची नांगरट आताची नांगरट ह्या दोन्हीमधला फरक काय सांगाल?
सर फरक आता विज्ञान आलेलं आहे, तंत्रज्ञान आलेलं आहे. बैल घ्यायचे म्हणलं की आपल्याला 1 लाख रुपये लागतात.
बरोबर आहे,
मग आता शेतकरी साधारण असतो, 1 लाख रुपयाचे बैल घ्यायचे आणि जमीन असते 3 एकर. या 3 एकर जमिनीमध्ये 1 लाख रुपयाचे बैल घ्यायचे आणि 2 दिवस काम केलं की 6 दिवस बैल ते बसून राहणार.
बरोबर आहे.
मग बसून राहिल्यावर बैलाचं पुन्हा नंतर 6 दिवस काहीच काम नाही, मग नुसता चारा पाणी वगैरे करायचं. मग त्याच्यापेक्षा मी डोक्यात एक आमचे चुलते होते ज्ञानोबा केकान म्हणून, ते दुकानाच्या दारात बसलेले असताना ते असं मला म्हणले की अरे एक यूट्यूबला एक चॅनल आलंय, आणि त्याच्यावर एक रोटावेटर आहे हातानं चालवणार, ते जर आपण घेतलं तर शेतीमधले सगळे कामं करतंय.
हं. हं, हं, हं. हं. हां. हां. हां, हां.
मी म्हणलं बघू.
हां. हां.
बऱ्याच ठिकाणी बघितल्याच्या नंतर औरंगाबादचा आधार ॲग्रो आहे, त्यांचा मोबाईल नंबर मिळाला संभाजीनगरचा.
छत्रपती संभाजीनगर. हं.
मग त्यांचा मोबाईल नंबर मिळाला, मी फोन केला.
हां.
मी म्हणलं सर मी असं असं सर्वसाधारण सामान्य शेतकरी, इतकं शिक्षण झालेलं आहे, मग मला असं एखादं अवजार आहे का की परवडेबल, हां सर्व काम करेल.
शेतीतलं सगळं काम करेल.
मग या म्हणले तुम्ही माझ्याकडं कमी किमतीमध्ये सबसिडीवर तुम्हाला घेऊन देतो.
हं. हां.
मग चुलते आणि मी ज्ञानोबा केकान आणि मी चुलते गाडीवर गेलो.
हां.
गाडीवर गेल्यानंतर त्यांची भेट घ्यायला आम्हाला अर्धा तास लागला.
हां.
पुन्हा नंतर आले, मग क्षमा मागायला लागले. पुन्हा नंतर त्यांनी दाखवलं, पाठीमागं नेलं, डेमो दिला, बघितलं.
हां.
आम्ही बी बघितल्यावर समाधानी झालो.
हां.
मी म्हणलं आलात तसं काय का असं बरं झालं कडे, आपल्याला जे पाहिजे ते मिळालं इथं.
क्या बात है.
हां, मग मला त्यांनी एक रोटावेटर त्याच्याबरोबर काही अवजारं दिले आणि त्याच्यावर मी अगदी पहिल्या दिवशी 500 रुपयाचं डिझेल आणलं आणि आत्ता 500 रुपयाचं डिझेल आणलंय.
हं. हं. हां.
म्हणजे 1000 रुपयामध्ये 3 एकर शेती आज इतकी कापूस बोंडापर्यंत मी आणलेली सर.
क्या बात है.
हां,
माझं तर म्हणणं आहे, जोपर्यंत शिक्षित लोक शेतीत येत नाहीत तोपर्यंत असे कृषी क्रांती होणार नाही, असे चमत्कार होणार नाहीत. हे आपण आता बघतो. आता मला एक सांगा, तुम्ही जे रोटावेटर घेतलं ते किती HPचं आहे आणि किती किमतीला घेतलं?
ते रोटावेटर 7 HPचं आहे सर, डिझेल डिझेल आहे 7 HPचं.
7 HPचं. हां, डिझेलवरचं. हां.
मी त्यांच्याकडून ते 60,000 रुपयाला घेतलं.
अच्छा.
60,000 रुपयाचं घेतलं, तीन म्हणजे 1000 रुपयामध्ये 12 महिन्याची शेती केली. मला एक पिढीभर जाते ते, खराब होत नाही काय नाही, ऑइल बदली करावं लागते. माझ्या पिढीला मला जातंय, मुलाच्या टायमाला पुन्हा नंतर बघतेच आहे, आणखी सुधारणा व्हायला त्याची.
वेळेच्या वेळेला. इथपर्यंत कापूस आलाय, आता बोंड लागले त्याला, 1000 रुपयात त्यांनी शेती केली. बघा, बैलजोडी आणि रोटावेटर म्हणजे एखाद्या यंत्राचा तुम्ही जर योग्य वापर केला तर त्याचं फायदा किंवा त्याचा फायदा कसा होऊ शकतो की आत्तापर्यंत 1000 रुपयाच्या डिझेलमध्ये ह्यांनी ही मशागत केली आणि तुम्ही बघतात हे पूर्ण भुसभुशीत आहे. हो का, हे आता एकही तोडा दिसत नाही तुम्हाला, कणा तानाचा ह्याच्यात थोडंही तुम्हाला तण दिसत नाही. केकान सर, ही जी रोटावेटर आहे याच्यामध्ये कोणकोणते तुम्ही मशागत करू शकता आणि कोणकोणते अवजार आहेत त्याला, त्याच्या पद्धतीविषयी सगळं सांगा की तुम्ही या कापसात मोगडा, पाळी, रोटावर काय काय करता?
तर तसं जर म्हणलं तर या कापसामध्ये वखरणी, नंतर सऱ्या पाडणं आणि रान भुसभुशीत करणं, तिन्ही बी कामं नंबर 1 होते.
हं. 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 हं.
आता ह्या जमिनीमध्ये मी सध्या सर रोटावेटर मारलेलं आहे.
हां, हां, हां.
ह्याला काय केलं, रोटावेटर मारलं म्हणजे जमीन भुसभुशीत केली.
हां. हो.
आता घेऊन आलोय ते म्हणजे पाळी घालायचं.
हां. हां.
आता मी पाळी घालणार.
हां.
पाळी घातल्यानंतर 8 दिवसानंतर एक स्प्रिंकलर मारणार.
हां.
थोडी जमीन मऊ होते, मऊ झाल्यानंतर मी सऱ्या मारणार ह्याला.
हां. हां. ह्याच रोटावेटरनं.
सऱ्या मारल्या, हां, सऱ्या मारल्यानंतर ह्याला माती लागणार बोंडाला, कापसाच्या बोंडाला, हां माती लागणार.
हां. हां. हो. म्हणजे कापसाच्या बुडाला माती.
मग माती लागल्यानंतर त्याला आणखी सपोर्ट झाला, जीवनावश्यक वस्तू त्याला भरपूर भेटणार, आणखी कापूस आपल्या डोक्या इतकं येणार, आणखी पाते फुलं बोंड लागणार.
हां. बरोबर आहे त्या.
आणि मग पुन्हा आणखी एक सरी आड मी पाणी सोडणार, एक सरी आड एक सरी आड पाणी सोडणार.
हां, हां.
काय झालं, नंबर 1 मध्ये शेती.
आता मला सांगा, आता ह्याच्यानंतर आपण बैलांना पाळी घालू शकत नाहीत कापूस उंच झाल्यावर, पण ह्या रोटावेटरचा काय फायदा आहे किंवा कधी मारू शकतो का आपण?
नाही नाही, कधी बी हे सरीला सरी मिळले, असे कापूस जरी झाला एकाला एक मिळाला तरी रोटावेटर खालून जातंय.
हां. हां.
जसं मुंगूस वगैरे चालतंय का गवताच्या खालून, तसं ते मी हातात धरून चालणार, ते खालून सरळ चालत राहणार पुढं.
हां.
दिशा धरायची फक्त त्याची, वाट बदलू द्यायची नाही त्याला.
हां.
वाटाने सोडून दिल्यासारखं द्यायचं, मागं चालायचं, बाहेर निघतंय. बाहेर निघल्याच्या नंतर त्याला मोठी सर फटी सोडलेली असती, त्या फटीतून दुसऱ्या फटीमध्ये वळवायचं, बस. एक फाटा सध्या मोडत नाही,
शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, हे आपल्या छातीत का कापूस आहे. छातीत का कापूस असताना याच्यात आपण बैलांना पाळी घालू शकत नाहीत, कापूस मोडण्याचे चान्स तितके जास्त आहेत. परंतु केकान साहेबाच्या म्हणण्यानुसार आत्ताही त्याला रोटावेटर मारतात, पाळी करतात आणि विशेष म्हणजे शेवटपर्यंत करणार आहेत का, हे जरी वरून जरी एक झालं तरी हे रोटावेटर खालून चालतंय, एकही तुमचा फाटा मोडणार नाही किंवा कापसाचे नुकसान होणार नाही.
फाटा मोडत नाही.
आता यांनी रोटावेटर मारले, आता आपण पाळी घालताना बघणार आहेत आणि पाळी घातल्याच्या नंतर ते पुन्हा त्याला माती लावणार आहेत. म्हणजे या जमिनीतलं या रोटावेटरच्या माध्यमातून प्रत्येक काम तुम्ही करू शकणार आहात, जे की तुम्हाला अपेक्षित आहे बैलाकडून. तेही इथून पुढे तुमचं बैलाचं काम संपलं, परंतु रोटावेटरचं काम शेवटपर्यंत संपत नाही, ते तुम्हाला साथ देणार आहे. आता मला एक गोष्ट सांगायची की हेच तुम्ही काम रोटावेटरनं केलं आणि जर बैलानं केलं असतं तर दोन्हीच्या मशागतीमध्ये काय फरक आहे?
बराच फरक दिसला असताना. बैलाची मशागत म्हणल्यावर मला बैल आणावं लागले असते, त्याचं आऊत मोगडा बैलगाडी सगळा बारदाना घेऊन येणं, जोडणं. आणि एकदा जोडल्याच्या नंतर बैल काही सगळे सारखे नसतात, कोणता इकडं ओढतं कोणता इकडं ओढतं.
बरोबर आहे. इकडं
मध्ये चालू असताना एखाद्या बैलाने इकडं ओढलं, दोन झाडं मोडणार, दोन झाडं मोडले की जीव तळमळणार, फाटा मोडला, दोन बोंड तुटले.
हो हो
हे आपल्या तसं नाही ना, आपल्या हातात आहे.
हां.
ॲक्सिलेटर वाढवलं तर ती चालणार, ॲक्सिलेटर कमी केलं तर थांबणार. आणि मला जर वाटलं तुम्हाला बोलायचंय बसायचंय, बटन बंद केलं किती बी वेळ बोला, त्याला चारा नको, पाणी नको, <laughs> खर्च नाही, काय नाही. आणि एकदा घरी गेलो एकदा ते आपल्या कोठ्यामध्ये लावलं की पुन्हा नंतर त्याच्याकडे जोपर्यंत चालू करायचं तोपर्यंत बघायची गरज नाही.
बघायची गरज नाही.
बैल जर असते तर गावाला गेल्याच्या नंतर पाणी पाजलंय का नाही की, बैल मारतोय चारा टाकतोय का नाही की.
रोज सकाळ संध्याकाळ सगळं लक्ष इथं, सगळं लक्ष इथं.
हां, आता तसं काहीच नाही. मी 8 दिवसाला फक्त एक दिवस शेतातलं काम ते रोटावेटरनं करतोय.
एका दिवसात मॅनेज होतं 3 एकर
एका दिवसात पूर्ण 3 एकरचं काम करतो. 7 दिवस पुन्हा त्याच्याकडे बघायचंच नाही, पुसायचं, झाकून ठेवायचं. 7 दिवसानंतर पुन्हा यायचं, तेल बघायचं, आयल बघायचं, स्टार्ट करायचं, काम करायचं.
आणि सुरू करायचं. आता ही जी रोटावेटर आहे तुम्ही चालवताना असं तुम्हाला हँडल धरावं लागते, तर शरीराला काही म्हणजे त्रास काही खांदे दुखणं वगैरे काही?
सध्या नाही. पहिला सुरूच घेतलं ना, पहिला सुरूच 2-4 दिवस म्हणजे आपल्याला सवय शरीराला लागेपर्यंत थोडंसं दुखल्याने, अगर व्हायब्रेट झाल्यामुळं थोडंसं वाटतंय, आणि थोडासा आवाज मोटरसायकल जशी चालवली थोडासा आवाज येतोय तसा त्याचा आवाज येतोय थोडा, पण तसा त्याच्यापासून मला आतापर्यंत काही त्रास नाही झालेला आणि त्रास होत बी नाही.
हां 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 त्रास काही नाही.
आपण मोटरसायकल चालवतो, फोर व्हीलर चालवतो, त्याचा त्रास होतो का आपल्याला? काय नाही.
नाही, त्याच्यात ते नॉर्मल आवाज येतो.
मग हे एक यंत्रच आहे ना, हे यंत्रच आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हे जे 3 एकर क्षेत्र आहे तुमचं, 3 एकर क्षेत्रामध्ये तुम्हाला पूर्ण वखरणी असेल किंवा मग रोटावेटर हे करणं असेल, किती डिझेल लागतं तुम्हाला एक वेळेस?
3 एकरला मला अडीच लिटर लागते.
अडीच अडीच 2-2.5 लिटर.
हां, 2 ते 2.5 लिटर लागते. हां, त्याच्यापेक्षा कमी मी ॲव्हरेज काढलेलंच नाही.
हां हां.
मी एकदा टाकी फुल करतोय आणि सगळ्या शेताला चक्कर मारली, पूर्ण मशागत झाली की पुन्हा नंतर जातानाच बघतो किती राहिले, पुन्हा नंतर फुल करतोय आणि पुन्हा असं ॲव्हरेज काढलेलं नाही. पण मला तेल टाकल्यानेच वाटलं नाही त्याच्यात, आतापर्यंत तेल टाकल्याने वाटलं नाही.
<laughs> आता हे 3 एकरमध्ये रोटावेटर असेल किंवा पाळे असेल किंवा मग माती लावणं असेल, ह्याला वेळ किती लागतो तुमच्या अंदाजे? मी तुम्हाला किती वेळ लागला हे पूर्ण काम करण्यासाठी?
साधारण कापसाची एक बॅग जी असते एक अर्धा एकरला, तर त्याला एक 30 मिनिटं लागतात.
हां हां. 30 मिनिटात एक बॅग होती.
हो,
हे काय नुसतं स्टार्ट करायचं आपण फक्त चलत राहायचं मग दन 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 दन
स्टार्ट करायचं आणि चालत राहायचं, चालत राहायचं पाठीमाग. हां, काही अडचण नाही, चालत राहायचं. नुसतं थांबायचं असलं, पाणी प्यायचं असलं तर बंद करायचं, तेल जाळणार नाही, काय नाही, पाणी प्यायचं, ते बी थोडंसं शांत होतं. पुन्हा स्टार्ट केलं आणि आतापर्यंत डबल दोरी मी कधीच ओढली नाही.
स्टार्ट करताना.
स्टार्ट करताना डबल दोरी कधीच ओढली नाही. आयुष्यात मोटरसायकल चालू करताना 3 वेळेस तरी किक माणसाला मारावं लागतं, पण रोटावेटर मला असं भेटलंय की त्याला डबल दोरी ओढली नाही.
बरोबर आहे.
एकदा सिंगल दोरीत ओढलं की चालू झालं.
सिंगल दोरीतच की स्टार्ट. क्या बात आहे.
हां,
आता माझं एक म्हणणं आहे की पारंपरिक शेती आणि आधुनिक शेती ह्या दोन शेतीमधला जो फरक आहे, शेतकऱ्यांना काय सांगाल की ह्या दोन्हीमधला फरक काय, का बदल केले पाहिजेत, आधुनिकतेकडे का वळलं पाहिजे? कारण काय होतं, काही जुने विचार असतात, ते काय खरं यंत्राचं, ते कसलं रोटावेटर, आपले बैल चांगले. काय सांगाल शेतकऱ्यांना तुम्ही?
नाही आहे ना, आम्ही आणलं का त्यावेळेस आम्हाला बरेच शेतकरी म्हणत होते, अरे कसं चलल, काय उपयोग आहे, तुम्ही कशासाठी आणलं, आणि ह्यानं शेती होत असते का, बैल ते बैलच असतंय.
हां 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 हां
पण नाही ना, मी बऱ्याच शेतकऱ्याला पुन्हा नंतर आलं बघितलं त्याने, अरे म्हणले तुझं लय नंबर एक आहे ना, का बैल नाही काय नाही म्हणले, डायरेक्ट आलं की चालू.
हां हां
आणि पहिले जुनी जी मोड मन होती की जुनं ते सोनं, पण तसं नाही.
मन
आता सगळं जीवन बदललेलं आहे. जुनं ते सोनं आहे, पण त्या जुन्याचं सोनं करायला येत आहे आपल्याला, आपल्या हातात आहे.
बरोबर आहे.
जुन्याचं जे सोनं आहे का ते सोनं आपल्याला करता येतंय. कारण का बैल बारदाना, लाकडी अवजार हे जे आहेत आता हे सगळे मोडीत आलेले आहेत. आता सगळे आधुनिक युग आलंय. शेतीमध्ये समजा अनेक प्रगतिशील पिकं आलेत. कापूसापेक्षा आणखी चांगले दुसरे पिकं आलेत. घेवडा म्हणून, राजमा म्हणून जी पिकं आहे आता सगळे शेतकरी घ्यायला लागलेत.
हो.
आता मी पेरणार आहे त्याला, तर ते पीक असं आहे की 90 दिवसामध्येच ते लगेच येते आणि कापसा इतका भाव त्याला सध्या मिळते.
हां, 90 दिवसाचं पीक
90 दिवसाचं पीक आहे, 90 दिवसातच ते पीक येतंय आणि कापसा इतका भाव येतोय. कापसाला भरपूर खर्च करावा लागतोय. म्हणून हे प्रगती होत चाललेली, ह्या प्रगतीला आपलं जे शिक्षण आहे ह्या शिक्षणाचा अवलंब आपण त्याच्यामध्ये केला पाहिजे.
म्हणजे विज्ञान आणि शिक्षण याची सांगड घातली पाहिजे.
हां,
आता याची जी सर्व्हिसिंग करायची, सर्व्हिसिंग कशी करता तुम्ही?
सर्व्हिसिंग पाटील सरला फोन करायचा, व्हिडिओ दाखवायचा त्यांना, ते लगेच आपल्याला सांगतात हे इथले डब्बी काढ, याच्यातून ऑइल काढ, सगळं व्यवस्थित पुस आणि नंतर लगेच दुसरं ऑइल इतकं इतकं टाक त्याच्यामध्ये, लगे आवळ टाईट कर.
हां हां हां,
व्हिडिओवर ते त्यांना फोन केल्याबरोबर अहो भार लय भारी माणूस आहे ते.
असं ना, म्हणजे व्हिडिओ कॉलवर सर्व्हिसिंग.
हां, त्यांना फोन केल्याबरोबर लगेच व्हिडिओ कॉलवर सांगतात. आणि जर एखाद्या वेळेस ते म्हणले काही बी अडचणी होत्या, तुम्ही फोन केला 24 तासात माणूस तुमच्यापाशी. आणि हताश नाही, घाबरून जायचं काम नाही. सगळ्या शेतकऱ्यांना माझा संदेश आहे की आधुनिक शेतीकडे वळा. नोकरी म्हणजेच आपलं सर्वस्व आहे असं नका करू. फक्त आपल्या शिक्षणामधून आपल्याला जास्त कसं काय करता येईल आहे त्या वडिलाच्या शेतीमध्ये, त्या दिशेनं जा.
उच्च शिक्षित ही जी जोडपं आहे, ही जी नवरा बायको आहेत, यांनी काही स्वप्न बघितले जे की तुम्ही आभासी जीवन म्हणू आपण ते पाहिले आणि अस्तित्वात मात्र त्यांच्या नशिबी शेती आली. परंतु शेतीत येऊन सुद्धा ह्या दोघांचा विचार आणि शेतीतून काढत असलेलं उत्पन्न पाहून तुम्हाला असं वाटतंय का MA B.Ed plus BPEd आणि MA हे उच्च शिक्षित जोडपं आहे ज्यात समाधानानं शेती करतायत आणि त्यांचं स्वप्न जिथं पूर्ण झालं नाही ते त्यांच्या मुलात पाहतात आणि मुलांना उच्च शिक्षण देत आहेत. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की शेतीमधून सुद्धा समाधान शोधल्या जाऊ शकतं. फक्त तुम्हाला समाधान शोधण्याचं योग्य माध्यम कळलं पाहिजे आणि तुम्हाला नवरा बायकोंचा विचार असला पाहिजे, मग मात्र आयुष्याचा उत्कर्ष निश्चित आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हाच संदेश आहे. पारंपरिक शेतीला फाटा देऊन आधुनिक पद्धतीनं केकान सरांनी जे हे पॉवर विडर घेतलं आणि त्यामधून 3 एकर क्षेत्राची जी मशागत केली ती तुम्ही पाहिली. पॉवर विडर कोणकोणत्या पिकात काम करतं, त्याला कोणकोणते अटॅचमेंट आहेत, त्याची सर्व्हिसिंग कशी करायची, ते पॉवर विडर कुठून घेतलंय, ही सगळी इत्थंभूत माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे. तरीसुद्धा तुम्हाला परत सांगतो, छत्रपती संभाजीनगरपासून बीड हायवेला अगदी 20 ते 25 किलोमीटरवर रजापूर नावाचं एक छोटंसं खेडेगाव आहे. त्या ठिकाणी आधार ॲग्रो इंडस्ट्रीज आहे. त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे पॉवर विडर असतील, चाप कटर असतील. चाप कटर म्हणजे कडबाकुट्टी, हे वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. मग तुम्हाला छोटी पाहिजे असेल, मोठी पाहिजे असेल, ते तुम्हाला मिळेल. आधार ॲग्रो इंडस्ट्रीजचा नंबर खाली स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, त्याच्यावर तुम्ही फोन करा आणि या संदर्भातली इत्थंभूत माहिती मिळवा. कमी क्षेत्रात अधिकचं उत्पादन का काढावं आणि कसं काढावं, तर त्याचा एकच मंत्र आहे की मशागतीवर होणारा खर्च कमी करणे आणि उत्पादन वाढवणे, हा त्यामागचा मंत्र आहे. त्याच्याशिवाय तुमचं उत्पादन वाढू शकत नाही, हे आपण केकान सराच्या माध्यमातून पाहिलं आहे. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद.